कोपरखैरणे सेक्टर 17, 18 मधून सिद्धिबॉयज कला व क्रीडा निकेतनचे सदस्य सगळी इथं आज उपस्थित होतो. याचं कारण म्हणजे गेले 15 वर्ष झालं आम्ही कोपरखैरण्यामध्ये सिद्धी बॉयज कला व क्रीडा निकेतन आमच्या मंडळाच्या वतीने माघी GaneshUtsav बसवत होतो आणि अजूनही आम्ही बसवतो. पण ह्या वर्षी मोठ्या प्रमाणात तिथं जे आमचं जागे होते तिथं आता मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेचे टपरे आलेले आहेत. त्या टपऱ्यांमुळं आम्ही गेले 15 वर्ष जी आपली परंपरा जी आम्ही जोपासत आलेलो आहे तिथं कुठेतरी आम्हाला अडचण होत आहे. आणि आता या टपऱ्यांमध्ये चायनीज सिलेंडर वगैरे ठेवले जातात. तसंच आता तुर्भ्यामध्ये घटना घडली, एका सिलेंडर फुटल्यामुळं सगळे लाईनी सगळ्या टपऱ्या जळल्या गेल्या. तशी इथं हादसा पण होण्याची म्हणजे चान्सेस खूप आहेत. त्यामुळं आम्हाला असं वाटतं की हे सगळे चान्सेस तिथून लोकांपासून धोका आहे तो तिथून टाळावा आणि आमचं जे आमचे आपली परंपरा जी आमची गणेश उत्सवाची जोपासली जावी ती तशीच पुढे चालू राहावी आणि ती जागा आमची आम्हाला होती तशी मिळावी. त्यासाठी आम्ही इथं गणेश नाईक साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आणि ते निवेदन त्यांच्यापर्यंत पोचलेलं आहे. आणि त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं आहे की आम्ही तुम्हाला येऊन व्हिजिट करतो आणि मी स्वतः काय असेल त्याच्यात भाग घेऊन मी ते सॉल्व्ह करतो. त्यामुळे आता बघू नक्की काय होतं आहे. साहेबांकडे एवढंच विनंती आहे की त्यांनी आमचं जागा जी ते आमच्या गणेश उत्सवासाठी आपल्या पारंपरिक गोष्टीसाठी आम्हाला परत मिळावी.